Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यात सर्वदूर अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झाले असून मेहकर, लोणार, सिंदखेड राजा तालुक्यातील नाल्यातील पाणी जानेफळ नजीकच्या खातोडी पुलावर आल्याने सकाळपासून खामगाव मेहकर मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. तर मेहकर तालुक्यातील डोणगावजवळ असलेल्या कास नदीला पूर आल्याने पुलावरून पाण्याचा जोरदार प्रवाह असल्यामुळे नागपूर ते मुंबई हा महामार्ग वाहतुकीसाठी बंद झालाय. आता दोन ते तीन दिवसांपासून पाऊस कोसळत असल्याने जिल्ह्यातील बारा महसूल मंडळात अतिवृष्टी झाली आहे. पावसाने काही ठिकाणी धुमाकूळ घातला असून शेती पिकांचे प्रचंड नुकसान केले आहे. पावसाचे पाणी अनेक ठिकाणी नागरिकांच्या घरात घुसल्याने घरगुती साहित्याची नासधूस व घरांची पडझड झाली आहे. मेहकर तालुक्यातील डोणगाव नजीकच्या कास नदीला पूर आल्याने पुलावरून पाण्याचा जोरदार प्रवाह सुरू आहे. त्यामुळे सकाळपासूनच नागपूर ते मुंबई महामार्ग वाहतुकीसाठी बंद झालाय. तसेच मेहकर, लोणार, सिंदखेड राजा तालुक्यात अतिवृष्टीमुळे जानेफळ जवळ असलेल्या खातोडी पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे खामगाव ते मेहकर महामार्गावर वाहतूक खोळंबली असून वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत.